सुप्रभात. हॅलो, हाय फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात सगळे? आम्ही काल गेलतो पुण्यामध्ये, पुण्यामधील सारसबागेत सिद्धिविनायक मंदिरामध्ये. सकाळची वेळ होते, त्याच्यामुळे दुकाने पण उघडली नव्हते. आतमध्ये थोडा फेरफटका मारला, देवाचे दर्शन घेतले. नंतर तिथे खूप खूप सिनियर सिटीजन फिरत होते. वॉकिंगसाठी सकाळी आले होते. आम्ही कामानिमित्त पुण्याला गेलतो म्हणून सारसबागेत जवळच होतो म्हणून तिथे गेलतो. तिथे लोक व्यायाम करत होते. नंतर चहा नाश्ता केला. भूक लागली होती, सकाळच्याच वेळी गेलतो म्हणून. नंतर आम्ही तुळशीबागेत थोडा वेळ फिरलो. तिथे मानाचा गणपती, त्याचे डेकोरेशनचे काम चालू होते. नंतर आम्ही तुळशीबागेतील दत्त मंदिरात दत्ताचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यावरती खूप मन प्रसन्न झाले. नंतर आम्ही परत येताना श्रीमंतवाड्यामध्ये जेवण करण्यासाठी थांबलो. खूप भूक लागली होती. संध्याकाळचे 4 वाजले होते. तिथे गेल्यावरती आम्हाला समजले हे आमच्या पाहुण्यांचेच हॉटेल आहे. नंतर जेवण केले. थोड्या हॉटेलला फेरफटका मारला. ऑर्डर येऊस्त ऑर्डर दिली. नंतर ऑर्डर येऊस्त थोडेसे तुळशीचे मातेचे दर्शन घेतले. नंतर ऑर्डर आल्यानंतर आम्ही जेवण केले. खूप टेस्टी आणि स्पायसी जेवण होते. तुम्ही पण कधी भेट द्या. पुणे सोलापूर हायवे रोडला आहे. कसा वाटला माझा हा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच शेअर.